नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे स्वीटकॉर्नचे कटलेट. शाळा चालू झाली आहे, डब्याला काय द्यायचा हा नेहमीचा प्रश्न. त्यासाठी आपण हे स्वीटकॉर्नचे कटलेट एक वेळ नक्की करून बघा, हे तुमच्या मुलांना नक्की आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे घेतली आहे चार ते पाच हिरव्या मिरच्या, त्यामध्ये घातले अर्धा इंच आलं. मुलं जर तिखट खात नसतील तर तुम्ही मिरच्या नाही घातल्यात तरी चालेल. मिरचीऐवजी तुम्ही काळी मिरी पावडर वापरलात तरी चालेल. त्यामध्ये घालूया सहा ते सात लसूण पाकळ्या व दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. त्याच्यामध्ये घालू अर्धा चमचा मीठ व हे छान मिक्सरला बारीक करून घेऊया. मी इथे घेतले किसून घेतलेला गाजर, त्या त्यानंतर इथे घेतला आहे उकडून किसून घेतलेला बटाटा व उकडून घेतलेला स्वीटकॉर्न तो तो सुद्धा मिक्सरला जाडाभरडा वाटून घेतला आहे. त्यानंतर आपण करून घेतलेलं वाटण, एक मोठा बाऊल बेसन व चा चार चमचे रवा. या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तुम्ही याच्यामध्ये कांदा, सिमला मिरची सुद्धा वापरू शकता. याच्यामध्ये घालूया वाटण. मुलं कढीपत्ता खात नाहीत तर आपण वाटणामध्ये घातलात तर मुलांच्या काढण्यात येणार नाही. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया रवा. हे मिश्रण मिक्स करत असताना अगदी सैलसर हाताने करूया. जर घट्ट चपातीच्या पिठासारखं जर आपण भिजवायला गेलो तर त्याच्यातून पाणी रिलीज होईल व पीठ अगदी पातळ होऊन जाईल. याच्यामध्ये घालूया हळद व चवीनुसार मीठ. हे छान मिक्स करून घेऊ व एका बाउलमध्ये काढूयात. एक दहा मिनिटासाठी हे आपण बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर आपण याचे आपल्या आवडीनुसार कटलेट करून घेऊयात. मुलांना आवडतील या आकाराचे तुम्ही बनवून घ्या. त्यानंतर रवा व सफेद तीळ हे मिक्स करून घ्यायचं आहे व तयार झालेले कटलेट त्याच्यामध्ये घोळवून आपल्याला तेलामध्ये शालो फ्राय करायचे आहेत. शालो फ्राय किंवा डीप फ्राय दोन्ही करू शकतात. डब्याला देत असताना ते खूप तेलकट होऊ नये यासाठी आपल्याला डीप फ्राय न करता शालो फ्राय करून घेऊ. अगदी दोन्ही साईडून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. हे करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तर अगदी थोड्या वेळात होऊन जातं. याची तयारी जर तुम्ही रात्री करून ठेवलात आणि सकाळी मुलांना करून दिलात तरीसुद्धा चालेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. अशा प्रकारे आपले कटलेट तयार आहेत. आता काढून घेऊयात आपण सर्विंग प्लेटमध्ये.
अगदी मुलांसाठी नाही तर आपण सुद्धा हा नाश्त्यासाठी पदार्थ एक वेळ नक्की करून बघा. खूप छान व पौष्टिक असा हा पदार्थ आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.